नमस्कार मित्रांनो, मी निखिल घोले आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं निखिल घोले ब्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये. टायटल आणि थंबनेल बघून तर तुम्हाला कळलंच असेल की आता मी कुठे जातोय ते. मी जातोय माझी नवीन गाडी आणायला आणि माझ्या मागे जो आता आवाज चाललाय ना, गाडी आणायला जातोय आम्ही. आणि मी जात होतो भाई आपल्या भावासोबत आणि एन एस घेऊन, जुनीवाली, ह्याची ह्याची माझी नाही ह्याची. हे बघा
आणि झालेली आहे पंचर. आणि पंचर पण अशी झाली आहे, साईडच्या रिम मधून हवा जाते.
पंचर,
नशीब बघा काय आमचं,
लोकांचा पंक्चर टायरला होतो, आमचा पंक्चर साईडने झालेला आहे, रिमला पंक्चर होतो.
रिमला होतं आमचं पण.
हे बघा आता तेच काम चाललंय, गाडीची डिलिव्हरी घ्यायला जायचंय. आणि बोलतात ना आपला नशिबी लिहिलेला आहे, स्ट्रगल is real. ठीक आहे चालेल, बरं झालं कुठे पुढे बिडे जाऊन झालं नाही, इथेच बाजूला घरातून जस्ट निघालो आणि झालं. ठीक आहे, आता हे फटफट इथे फिक्स करू आणि मग नंतर आपण जाऊया आपल्या बाईकची डिलिव्हरी घ्यायला. मी काय बोलतोय, येझदी काढून ती घेऊन टाका आता. S S S.
S D वर मी फुल सॅटिस्फाय आहे. आता घ्यायचे तर डायरेक्ट ट्विन सिलेंडर, त्याच्याशिवाय आता
आणि आपल्या भावाची तर आहे भाई घोडा एक्सपल, ऐकतच नाही, तुला गरजच नाही, तू नको अपडेट करू, ती बेस्ट आहे, ती बेस्ट आहे. कुठली? थ्री नाईन्टी एस ना?
बट के टी एमची क्वालिटी टॉप नॉच आहे, जर जबरदस्त आहे.
हां ते एक आहे, जबरदस्त आहे.
म्हणजे जे पॉवर डिलिव्हरी आणि जे परफॉर्मन्स, जे इंजिन आहे स्पेशली त्याच्यासाठी के टी एम स्पेशल आहे, तर त्याच्यामुळे के टी एम बेस्ट आहे. आता बघूया भावाची गाडी रिव्हील होईल आपल्या.
शाबाश. बस गाडीवर बस. बस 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 बस.
आपली गाडी आलेली आहे, ही बघा, K T M two fifty adventure two thousand twenty five model, orange कलरमध्ये. आणि आपल्याला हेमंत दादाने खूप हेल्प केली आहे, म्हणजे गाडी हे सर्व फ्लॅग ऑफ वगैरे करायला. तर हेमंतदा, ब्लॉग चालू आहे. तर हेमंतदा आणि यांचा के टी एमचा शोरूम आहे चेंबूरचा. तुम्हाला काय पण इन्क्वायरीज वगैरे असेल ना, तुम्ही यांना किंवा च चेंबूरच्या या ब्रांचला तुम्ही कॉल करू शकता. चला तर भेटू, thank you thank you. आणि बघा हे थ्री नाईंटी एक्स आणि एस आपल्याला घेऊ शकत होतो, एस किंवा एक्स पण, पण हा जो आहे ना आपला डेली कम्युटसाठी मला जरा बरा पडला. तर चला भाई बसूया.
First time first start आणि आपला पहिला इग्निशन. मंत्रादेवी भैरी भवानी माते की जय, गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव, जय श्रीराम. तर भाई फर्स्ट टाइम आपण राईड करतोय आपली K T M Adventure two fifty. भाई फुल स्मूथ राईड आहे. आता सध्या पेट्रोल कमी आहे, तर पेट्रोल पंपवर आपण थांबूया आणि पेट्रोल भरूया, फ्युलअप करूया परूया. एकदा का फ्युलअप केली ना गाडी, मग मी तुम्हाला दाखवतो की गाडी म्हणजे असली जलवाईचा. गिअर शिफ्टिंग इतका स्मूथ आहे ना, इतका स्मूथ आहे ना, बटर एकदम. क्विक शिफ्टर सध्या बंद केलं आहे मी, मॅन्युअल शिफ्टिंग चालू ठेवली आहे. चलो भाई, कधी पेट्रोल पंप येतो आणि पेट्रोल भरतो ना असं झालं आहे आता. भाई गाडीचा रोड प्रेझेन्स तर आहे हा, लोक वळून वळून बघतात आहे कुठली आहे गाडी. फक्त आता एकच सीन आहे, आपल्या गाडीचा नंबर प्लेट आहे ना दुसरीकडे. म्हणजे हा आत्तापर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर गाडीची तुम्हाला मी आता शोरूममध्ये ओपनिंग वगैरे दाखवली. ॲक्च्युली ही गाडी मी कशी घेतली आहे, मी माझ्या मित्राकडून घेतली आहे ना, माझा मित्र डीलर आहे, मला खूप कमीमध्ये पडली ही गाडी. म्हणजे त्याने एवढे म्हणजे बोलतात ना रिजनेबल मला पडली ही गाडी. तर आता ही गाडी मी शोरूममधून रिव्हील केली. आता मला गाडी त्याच्याकडे घेऊन जाऊन एकदा त्याच्या इथूनसुद्धा मी परत एकदा म्हणजे बोलतात ना तिथे कसं मी परत कपडा वगैरे खेचलेला, परत ते कार्यक्रम तिकडे पण आता करणार. आणि आता घरातल्यांना ॲक्च्युली मी आता चेंबूरला आलो घ्यायला, तर घरातल्यांना कोणालाच बोललो नाही मी की गाडी घेतो आहे. आता सर्वांना त्या जागी बोलवलं आहे आणि डायरेक्ट धप्पा देऊया आता आपण. थोडासा गाडीचा अंदाज घ्यायला टाईम लागेल, एक छोटीशी राईड मारून जरा गाडी समजण्यामध्ये वेळ जाईल. रोड प्रेझन्स बाप आहे यार गाडीचा, फुल पब्लिक आहे ना, वळून वळून बघते भाई कोणसा गाडी आहे. मिरर्स वगैरे पण मस्त आहे, पूर्ण मागचं दिसतंय बघा. हा थोडं मला ॲडजस्ट करावं लागेल, नंतर करेन ॲडजस्ट मी.
बाकी आता ह्याच्यामध्ये मोबाईल कनेक्टिव्हिटी वगैरे काय नाही, हे सर्व मी घरी जाऊन आरामात बसून बघेन की नक्की काय आहे कारभार. चला तर आता मी गाडी छोटे मोठे तुम्हाला टेक्स्ट दाखवतो आणि जेव्हा मी आता परत माझ्या मित्राच्या इथे पोहोचेन, म्हणजे साई साई मोटर्स तिथे पोहोचल्यानंतर तिथे मग सर्व आता मला घर घरातले मेंबर येतील, तेव्हा मग आपण एकदा परत एकदा गाडी अनवेल करूया. हे बघा एकदम रप्प करून पोचते भाई. फायनली पोचलो आहोत साई मोटर्स. आता त्याच्या इकडे गाडी घेऊया आणि त्याच्या इथून पण एक अनव्हील करून टाकूया. हे बघा तर इथून कशी वर घ्यायची ना तो मोठा प्रॉब्लेम आहे. फायनली आपण पोचलो आहे साई मोटर्समध्ये आणि आपला भाऊ काय बोलत, आपण वाडीतले ते आपला काय, तर याचा शॉप आहे साई मोटर्स. आणि मेन गोष्ट ही गाडी इथे येण्याची, हा भाई कैवल्य याने केलं आहे सर्व गाडीचं, जे काय बघत होता हाच बघत होता, त्यालाच बघत होतो मी काय करा आणि काय नको. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मेन जी माझी एन एस जी वन सिक्स्टी जी जाते ती याच्याकडेच जाते. आणि तुझासुद्धा यूट्यूबला चॅनल आहे ना, काय नाव काय? कैवल्य हटे व्लॉग्स. तर तुम्हाला आता माझी गाडी याच्या चॅनलवर दिसेल भाई, त्याचासुद्धा ते व्हिडिओ बनवतो अनवील व्हिडिओ. तर ठीक आहे, आता घरातले येतात आहे तोपर्यंत आता गाडीला परत एकदा ढाकून बिकून ठेवूया इथे. ठीक आहे चला. तर भाई आता सर्वजण आलेले आहेत तिकडे, तर चला आता आतमध्ये जाऊया आणि गाडी अनवील करून टाकूया.
Two three start.
तर बघा तर फायनली गाडी अनवील झाली आहे. बस काका या साईडनी बस. हे बघा हाईट बघा असली आहे. तर फायनली आता आपली गाडी रेडी आहे घेऊन जाण्यासाठी. तर भाई thank you Sai, thank you. आपण तर काय भेटतच राहू. चला हो हो. आ, बाप रे बाप, घोडा घोडा भाई घोडा.
नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे निखिल घोले ब्लॉग्स मध्ये. निखिल घोले आता नवीन बाईक घेत आहे, K T M two fifty adventure. आता ते काढत आहे ती बाईक.
फायनली आता आपली गाडी रेडी आहे टुरिंगसाठी. आणि चला आता घरी घेऊन जातो. अजून मम्मीने बघितली नाही गाडी, घरी गेल्यानंतर मम्मीला दाखवतो आणि अजून गाडीची पूजा करायची बाकी आहे. तर हा ब्लॉग आता मी इथेच एंड करतो. ही व्हिडिओ कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण आता आपली नवीन गाडी आली आहे म्हटल्यानंतर नवीन नवीन राईडसुद्धा येतील. आणि या गाडीबद्दल मला काय म्हणजे कशी वाटली ही गाडी, मी का चूज केली, या गाडीमध्ये असं काय मला चांगलं वाटलं, मी सर्व तुम्हाला पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगत राहीन. तर चला भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.